छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मालवण इथं महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या शिवछत्रपतींचा पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ परभणीत आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करत मौन धारण करून धरणं आंदोलन करण्यात आलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आदेशानं हे आंदोलन करण्यात आलंय. मालवण येथील या घटनेबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्राची जाहीर माफी मागितली आहे, तर परभणीत पदाधिकाऱ्यांनी मौन धारण करत हे आंदोलन केलंय. या आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख, किरण तळेकर, शंकर भागवत, रोहन सामाले, नंदा राठोड, अनिल पुरी, सचिन पातपुंजे, राजेश विडे, संजय कदम, विजय धरणे, विजय काळे, सुरेश काळे, सुरेश कनकुटे, शेख इकबाल, कबीर खान, सुनील भरोसे, मनोहर गवारे, यकीनभाई आदींचा सहभाग होता.
आमचं नातं काय तुमचं?
राजकोट किल्ल्यावर ही दुर्दैवी घटना घडली. ज्या घटनेला जे कोणी जिम्मेदार आहे, कोणामुळं घडलं, कोणत्या प्रशासनामुळं घडलं, कोणत्या अधिकाऱ्यामुळं घडलं, त्या अधिकाऱ्यावर संबंधित जे कोणी असते, मग ते राजकीय का असेल, त्याच्यावर कठोर ते कठोर कारवाई झाली पाहिजे. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार दादा गटाच्या वतीनं आज आम्ही युगपुरुष शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापाशी येऊन एक घंटा मौन धरणे आंदोलन आम्ही या ठिकाणी केलं. काल आमचे आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा पवार साहेब, महाराष्ट्राचे अध्यक्ष सुनील तटकरे साहेब हे सर्व वसमत इथे आले होते, अहमदपूरला होते, आज सकाळी नांदेडला आहेत आणि आज दुपारी बीडला आहेत. काल आमच्या नेत्यांनी जाहीरपणे या घटनेचा निषेध करत महाराष्ट्राच्या तमाम जनतेची माफी मागितली. एकीकडे विरोध याचं राजकारण करतायत. खरं तर ही घटना का झाली याची सखोल सखोल चौकशी झाली पाहिजे, पण राज्यकर्त्याची याच्यावर जिम्मेदारी असतीच. म्हणून दादांनी हे स्पष्टपणे या घटनेची घडली त्याच्याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेची माफी मागितलेली आहे आणि जो कोणी याच्यात दोषी आढळेल त्याला कठोर ते कठोर शासन करण्याचं काम करण्याचे अभिवाचन आणि गवाही या ठिकाणी दिलेली आहे. म्हणून आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, सर्व सेलचे प्रमुख, आमचे नवीन नवनिर्वाचित आमदार राजेशजी विटेकर यांच्यामार्फत या ठिकाणी आम्ही इथं धरणे आंदोलन केलं आहे. मौन धरणे आंदोलन या ठिकाणी आमचं पार पडलं आणि माननीय सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी आम्ही ते निवेदनाची प्रत कठोर कारवाई करण्यासंदर्भातली या ठिकाणी देण्यात येणार आहे. धन्यवाद.